पाटील, आज धरण संदर्भामध्ये बैठक, महाएल्गार बैठक झाली, काय सांगता काय?
मी चक्रधर पाटील देवसरकर या ठिकाणी आज कामारी गावामध्ये आमच्या विदर्भ मराठवाड्यातल्या पेनगंगा नदी काठावरच्या दुसऱ्या महाएल्गार सभेचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी उपस्थित झालेले लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा भाग ज्याला आपण म्हणतो मीडिया, आणि या भागातले जवळपास 50-55 गावचे शेतकरी बांधव भगिनी यांना मी सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम जय जवाहर करतो. आज या ठिकाणी जे काही लोक जमले होते, आमचा सर्वांचं एकच म्हणणं आहे की होणारा जलविद्युत प्रकल्प सहस्रकुंड आहे तो आम्ही कदापि होऊ देणार नाही. याचं कारण असं आहे की शेती हा आमचा उद्योग नसून शेती हे आमचं उदरभरणाचं साधन आहे. त्यामुळे हे पहिल्यांदा शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आमचं पोट त्या ठिकाणी बंद पडत असेल तर आम्ही त्यावेळी जरी आम्ही संविधानिक मार्गाने काम करू, महात्मा गांधीच्या दिशेने सुद्धा आम्ही काम करू, परंतु आम्ही वेळ प्रसंगी भगतसिंगांची भूमिका सुद्धा आम्ही घेऊ शकतो, हेच मला या ठिकाणी शासनाला सांगायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की शासनाचा जो अट्टहास आहे या ठिकाणी सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प उभारण्याचा, आमचं मत आहे की ऑलरेडी या ठिकाणचं इसापूर धरणाच्या माध्यमातून पूर्ण सिंचन झालेलं आहे आणि परत परत त्या ठिकाणी ती जमीन डबल पाण्यामध्ये बुडवायची. काल परवा 16-17 ऑगस्टला जो काही इसापूर धरणातून 15 गेट काढून आमच्या नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे संसार डुबवले शासनानं आणि परत पुन्हा सहस्रकुंड करून आमचे राहिलेले जे काही आहे ते सर्वस्व या ठिकाणी जाणार आहे. मला जन्म देणारी माझी आई आणि आम्हाला भरण पोषण करणारी पिढ्यानपिढ्याची काळी आई हे आम्ही कदापि या ठिकाणी जाऊ देणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. दुसरा भाग असा आहे की शासनाचं मत आहे की या ठिकाणी जलविद्युत केला जाईल. आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी 4-5 कारखाने आहेत या तालुक्यामध्ये, 2 तालुक्यामध्ये, तर त्या कारखान्याला संजीवनी देऊन त्या ऊसाच्या माध्यमातून जलविद्युत निर्मिती सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकते आणि या भागातले जे काही कालवे आहेत त्याचं काम पूर्ण करून सिंचन होऊ शकते. पैनगंगा नदीवर छोटे छोटे बंधारे बांधून आमच्या शेतकऱ्यांना सुजला सुफलाम करू शकता येते, असंही आम्ही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला ठणकावून सांगतो. परंतु त्यांनी जर नाही ऐकलं तर आम्ही नक्कीच या भागातली सर्व तरुण मंडळी, महिला मंडळी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी भगतसिंगाच्या भूमिकेत यायला वेळ लागणार नाही, या ठिकाणी मी ठणकावून सांगतो. धन्यवाद.
1962 पासून हे धरण त्याने हे केलं होतं आणि मान्य केलं होतं. तर त्यावेळेस आम्ही लढा लढलो की बा हे धरण नको आहे आम्हाला, आम्ही रद्द केला त्यावेळेस हे धरण जलविद्युत प्रकल्प. आणि आता बीजेपीचं सरकार आलं, त्यांनी आता उठून धरलं, तरी आम्ही आमच्या बापदाद्याच्या वल्लोपाल्याची इस्टेट आहे, आम्ही जाऊ देणार नाही. आमच्या याच्यावर उदरपोषण होत गेलं, आता आमची जर जमीन गेली तर आम्ही करावं काय? या शासनाला हे कळावं, माझी हे नम्रतेची विनंती. भीमराव शिरकुले, कामारी.